हे बघा, हे आपले 2 किलोचे पापड आहे. किती छान आपले पापड तयार झालेत बघा. हे एकसारखे पण आणि वाकडे तिकडे पण झालेले नाही बघा. किती आज आपण उडदाच्या डाळीचे पापड करणार आहे. त्यासाठी बघा ही उडदाची डाळ 1.75 किलो आहे आणि पावशेर डाळ आपण मुगाची वापरलेली आहे. बघा असं छान बारीक दळून आणलेलं आहे. एकूण आपलं हे 2 किलोचं पीठ आहे. यानंतर बघा या रामबंधूच्या पापड मसाल्याच्या 2 पुड्या आणलेल्या आहे, 2 किलोसाठी 2 पुड्या. यानंतर बघा हे पापडाचं पीठ आहे ना खूप असं एकदम बारीक दळलेलं असतं आणि ते चाळताना खूप उडतं. तर आज आपण थोडंही न इकडे तिकडे उडवता बघा असं या पद्धतीने चाळून घेणार आहे. ही पीठ चाळण्याची आयडिया तुम्ही गव्हाचं पीठ चाळताना रोज वापरू शकता. त्यानंतर बेसन पीठ चाळताना सुद्धा ही आयडिया वापरू शकता. बघा थोडं सुद्धा आजूबाजूला पीठ सांडत नाही. हे बघा पीठ खूप छान आपलं चाळून झालेलं आहे. बघा परातीच्या आजूबाजूला थोडं सुद्धा पीठ सांडलेलं नाहीये. यानंतर बघा आपण पापड लाटण्यासाठी या छोट्या डब्यामध्ये पीठ काढून घेऊ. आपण हा मसाला मिक्स करून घेऊ यामध्ये. हे बघा असा सर्व बाजूनी पसरून टाकायचा. या ठिकाणी बघा आपण कुठलाही घरगुती मसाला वापरलेला नाहीये, फक्त चवीनुसार मी मीठ वापरलेलं आहे थोडंसं. ते प्रत्येकाच्या आवडीनुसार जर तुम्हाला हवं असेल तर वापरा, नाहीतर नका वापरू. पण मी 2 किलोसाठी 2 पापड मसाल्याच्या रामबंधूच्या पुड्या वापरलेल्या आहेत. यानंतर बघा हे असं मिक्स करून घेऊ, म्हणजे सर्व मसाला आहे ना चांगल्या प्रकारे मिक्स होतो. हे बघा मसाला आपला पूर्ण मिक्स झालेला आहे. यानंतर बघा आता आपण जसं जसं पाणी लागेल ना तसं थोडं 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 आपण आहे ना हे एकदाच पाणी ओतणार नाहीये, थोडं थोडं पाणी ओतूनच आपण हे पीठ भिजवणार आहे. पापड बनवताना पीठ मळणे ही कृती खूप महत्त्वाची आहे. त्यासाठी आपण अगदी थोडं थोडं पाणी ओतून पीठ ओलं करून घ्यायचं आणि चपातीला ज्याप्रमाणे आपण गोळा करतो त्याप्रमाणे असे छोटे छोटे गोळे करून एका साईडला ठेवायचे आणि मग आपल्याला अंदाज येतो आपलं किती पीठ शिल्लक आहे, आपण किती पाणी ओतलं पाहिजे. ते पीठ एकदम आपण पॉन्ड्स पावडर वगैरे कसं चेहऱ्याला लावतो त्याप्रमाणे हे पीठ एकदम मऊ असतं, मग आपल्याला पाणी ओतताना अजिबातही अंदाज येत नाही. त्यासाठी आपण असे छोटे छोटे गोळे तयार करूनच ते पीठ मळून घ्यायचं. मी मळते याप्रमाणे जर तुम्ही पीठ मळलं तर तुमचे पापड एकदम लिज्जत पापड सारखे होतील, एकदम कुरकुरीत आणि छान. आणि जर पीठ आपल्याकडून पातळ झालं तर ते आपल्याला लाटता येत नाहीत आणि पीठ घट्ट झालं तर पापड लाटताना चिरा पडतात. त्यासाठी पीठ मळणे ही कृती खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे आपण आहे ना हे बघा अशा पद्धतीने आपण पीठ मळून घेतलेलं आहे. आता अजून ते एवढं मऊ झालेलं नाहीये. आता आपण काय करू, एका कॅरी बॅगमध्ये भरून ठेवू आणि 2-3 तासांनी ना मग कॅरी बॅगच्या बाहेर काढू. ते एकदम मऊ पडलेलं असेल आणि आपल्याला पीठ मऊ करायला एकदम सोपं जाईल. आता आपण आहे ना असंच कॅरी बॅगमध्ये भरून ठेवूया. हे बघा ही डीमार्टमधून आपण या पिशवीमध्ये तांदूळ आणले होते, तर मी ही पिशवी ना अशी धुवून स्वच्छ करून ठेवली होती. तर मग आता ह्या पिशवीमध्ये ना आता आपण ह्या पिठाला तेल वगैरे काहीच लावलेलं नाहीये, तर ह्या पिशवीमध्ये भरून ठेवू आता हे.
हे बघा, पापडाचं पीठ आपण कॅरी बॅगमध्ये ठेवतो त्यावेळेस आहे ना पातळ कॅरी बॅग घ्यायची नाही, एकदम जाडसर कॅरी बॅग घ्यायची. हे बघा, असं पिशवीमध्ये भरून ठेवलंय. आता पिशवीचं तोंड आहे ना आपण असं बंद करून ठेवू. एक 2-3 तासानं आहे ना हे पीठ एकदम मऊ पडेल. मग त्यावेळेस आपण काय करायचं, पाट्यावरती असं वरून त्याने ना याला असं पूर्णपणे चेचून घ्यायचं, थोडंसं तेल टाकायचं आणि एकदम छान लाट्या तयार होतील याच्या. पापडाचे पीठ आदल्या दिवशी रात्री मळून ठेवले आणि दुसऱ्या दिवशी पापड केले तर खूप छान पापड होतात. हे बघा, पापडाच्या पिठाचा थोडा थोडा गोळा घेऊ आपण आणि त्याला थोडं थोडं तेल लावून आहे ना असं ठेचून घेऊ. हे बघा, याप्रमाणे असं ठेचून घेऊ आपण हे पीठ. जेवढं आपण पीठ ठेचून घेऊ तेवढे आपले पापड रुचकर आणि स्वादिष्ट आणि लाटताना एवढे म्हणजे पसरतात ना पापड, खूपच असे तुटत नाही काय नाही, खूप छान पापड होतात. जेवढं आपण पिठाची मेहनत करू तेवढे आपले पापड सुंदर होतात. हे बघा, याप्रमाणे थोडं थोडं असं उंडा घ्यायचा आणि प्रत्येक वेळेस थोडं तेल लावायचं आणि याप्रमाणे बघा असं सर्व पीठ ठेचून घ्यायचं. आपल्या जसं जसं आपण लाटणार आहे तसं तसं आपण हे पीठ एक एक गोळा तोडून त्याच्यातला असं ठेचून घ्यायचा आणि मग जेवढं आपण ठेचून घेऊ तेवढं आपण लाटून घ्यायचं लगेच. आणि मग हाताने असं आहे ना त्याला पुन्हा तोडून असं लांब करून वडून घ्यायचं, म्हणजे अजूनच आपलं पीठ आहे ना मऊ होतं. काही लोक बघा पापड मशीनवर बनवून आणतात तर काही घरी बनवतात, पण मशीनच्या पापडपेक्षा आपले घरी बनवलेले पापड खूप छान लागतात. हे बघा, आता मी उंडे तयार करून घेते. तर मी एकाच वेळेस 50 उंडे करून ठेवले होते एका डब्यामध्ये बघा अशा. आणि माझ्या दोन मैत्रिणी आल्या होत्या, एक शेवाळेताई आणि एक घोगरेताई. तर आम्ही काय करतो, तिघी मिळून एक दिवशी माझे लाटतो, एक दिवशी त्यांचे, परत तिसऱ्या दिवशी त्यांचे, असे आम्ही एकमेकीचे लाटतो. आणि मग बघा या पद्धतीने असे पापड लाटून घेतले. हे बघा, आपण जे कोरडं पीठ काढून ठेवलं होतं पापड लाटण्यासाठी, तर मी आता एकदाच ते गोळा आहे ना पापडाचा त्यामध्ये बुडून घेतला. आता परत मी पापडाला पीठ लावणार नाही, पूर्ण पापड लाटून होईपर्यंत मी अजिबात पापडाला पीठ लावणार नाहीये. आणि पापड लाटताना जास्त पीठ लावलं तर पापड पांढरे दिसतात आणि ते नंतर खराबही दिसतात. आपण ज्यावेळेस गोळा घेतो लाटायला त्याच वेळेस पीठ लावायचं, पुन्हा पीठ लावायचं नाही. आणि पीठ लावलं तर मग एकदम सफेद होतात ते पापड आणि लवकर खराब होतात. हे बघा, या ठिकाणी असा गोलगरीत पापड लाटून घेतलाय आपण. बघा, थोडं सुद्धा त्याला कोरडं पीठ दिसत नाहीये, एकदम आपण दुकानात ते पापड आणतो ना तसा दिसत आहे बघा.
अशा पद्धतीने आपण सर्व पापड लाटून घेऊ आणि घरी बनवलेल्या पापडची चव आहे ना एकदम भारीच लागते. पण त्याला भारी लागते, पण त्याला मेहनतही खूप आहे. आता तुम्ही तर पूर्ण इथं पाहिलेलं आहे पीठ कसं मळलं काय ते सर्व तुम्ही पाहिलेलंच आहे. पण मग आता मेहनत केल्याशिवाय आपल्याला पण चांगलं खायला भेटणार नाही ना, त्यासाठी मेहनत तर करावीच लागणार. हे बघा, आपण दुकानातून जेव्हा लिज्जत पापड आणतो त्यावरती बघा असा मसाला दिसतो, त्याचप्रमाणे आपल्या पापडावर सुद्धा मसाला दिसत आहे. रामबंधूचा पापड मसाला वापरून आपण पापड बनवले तर लिज्जत पापड सारखेच आपले पापड तयार होतात. तर मी प्रत्येक वर्षी हा रामबंधूचा मसाला वापरूनच पापड तयार करते, तर वर्षभर अजिबात माझे पापड खराब होत नाही आणि चवीलाही पूर्ण वर्षभर तीच चव राहते त्यामध्ये आणि खूप छान पापड तयार होतात. सर्व पापड फॅनच्या हवेखालीच वाळून घ्यायचे, पण फॅनच्या हवेखाली सुद्धा आहे ना त्यावरती एक असा मोठा कपडा टाकायचा, म्हणजे पापड पूर्ण आधी पसरून घ्यायचे आणि त्यावरती आपण आहे ना पुन्हा एक कपड्याने पापड झाकून घ्यायचे, म्हणजे आपले पापड अजिबातही वाकडे तिकडे होत नाही. आणि त्यानंतर आपण काय करायचं, एका डब्यात भरून ठेवायचे आणि 1-2 महिने असे ठेवायचे. आणि जेव्हा आपला पावसाळा चालू होतो त्यावेळेस आपण काय करायचं, एका कॅरी बॅगमध्ये सर्व पापड असे भरून ठेवायचे आणि कॅरी बॅगचं तोंड बंद करून आपण एका डब्यामध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे पापडाला बुरशी वगैरे अजिबात येत नाही आणि पापड वाकडे तिकडे पण होत नाही आणि कॅरी बॅगमध्ये अगदी सहज बसतात ते. हे आपले 2 किलोचे पापड आहे, तर 2 किलो पिठामध्ये आपले 200 पापड झालेले आहेत. आणि बघा पातेलं किती छोटं आहे तरी पण यामध्ये बसलेले आहेत हे पापड सर्व. तुम्ही जर या पद्धतीने पापड सुकवले तर तुम्हाला आहे ना पापड ठेवताना अजिबात मोठं भांडं लागणार नाही आणि पापड वाकडे तिकडे झाले तर आपल्याला खूप मोठं भांडं लागतं, त्यासाठी तुम्ही या पद्धतीने ना नक्की पापड सुकवा. हे बघा किती छान आपले पापड तयार झालेत बघा, हे एकसारखे पण आणि वाकडे तिकडे पण झालेले नाही. बघा किती छान पापड तयार झाले बघा या ठिकाणी तुम्ही हे बघा, आणि किती छोट्या भांड्यात बसलेले आहेत बघा. मी बनवलेले पापड तुम्हाला आवडले असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही अशा प्रकारचे पापड नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.